नमस्कार मित्रांनो, आज आपण पैनगंगा या अभयारण्यामध्ये आलेलो आहोत आणि हे जे अभयारण्य आहे हे खूप मोठं आहे. या अभयारण्यामध्ये अनेक विविध प्रकारचे झाडं आहेत. तर आपण बघू शकतो इकडे बघा, यावर्षी पाऊस भरपूर झाल्यामुळे सगळीकडे हिरवळ झालेली आहे आणि झाडं जे आहेत ते खूप उंच उंच आहेत. इथं सागाची झाडं भरपूर प्रमाणात आहेत इथं. आणि धावंडा, हे चारीचं झाड आहे, चारोळ्या जे याला म्हणतात असं, तर त्याचं झाड आहे. पुन्हा इथं वेळूचे झाडं बऱ्याच प्रमाणात आहेत आणि इथं खाली असं वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आलेल्या आहेत इथं. तर इकडे बघू शकतो आपण, इथं बघा असं झाडाची उंची असं एक साधारण 70-80 फूट असे उंचीचे झाड आहेत इथं. तर इथं पाठीमागं तर असं काही दिसत नाही, एक 50 फुटाच्या नंतर पलीकडे मला काही सुद्धा दिसत नाही, इतकं दाट जंगल आहे इथं असं. तर बऱ्याच विविध वनस्पतीने नटलेलं असं हे जंगल आहे. मित्रांनो बघू शकतो आपण, असे नागमोडी वळण आहे ते या रस्त्याला आणि हा रस्ता जो आहे तो कच्चा आहे. आणि असे छोटे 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 नाले आहेत इथं आलेले. याला बघा पाणी सगळं नितळ आहे एकदम आणि अशा प्रकारे घनदाट जंगल आहे. तर आपल्या लक्षात येत असेल हे जंगल किती दाट आहे ते. आणि पावसाचं पाणी जागोजाग रस्त्यावर आपल्याला साचलेलं दिसत असेल. ते मोठमोठे सागाचे झाडं, तसंच छोटे छोटे काही वेली. आणि इथं बघा, इथे आपल्याला एक बोर्ड दिसलेला आहे. इथं दिसलेला आहे की मोरचंडी 4 किलोमीटर म्हणून दिसलेला आहे इथं असं. तर इथून आम्हाला असा डांबरीकरण, थोडासा डांबरीकरण असलेला रस्ता लागलेला आहे. आणि समोरून फक्त आता एक गाडी इथे आम्हाला येताना दिसलेली आहे. आणि इथं बरेच असे नागमोडी वळण आहेत.
तर पावसामुळे बराच रस्ता हा बराच खराब झालेला आहे आणि संपूर्ण डांबर निघून गेलेला आहे. तर इथे येण्यासाठी हा रस्ता जो आहे तो खूपच खराब आहे. तर जंगली जनावरांना पाणी, उन्हाळ्यात पाणी नसतं, तर त्यावेळेस पाणी पिण्यासाठी जंगल विभागाने इथं सौर ऊर्जेवर असं चालणारं इथे सौर ऊर्जेचे प्लेट आहेत आणि इथे एक हापसा बनवलेला आहे. तर हे ज्यावेळेस हापसा किंवा दोन्ही म्हणजे प्रकारे आणि इथून पाईपलाईन केलेली आहे, इथं बाजूला एक छोटा खड्डा केलेला आहे. तर या ठिकाणी उन्हाळ्यात जंगली प्राणी येतात आणि इथं पाणी पितात. ते मग आता सध्या ते पडलेलं दिसत आहे आपल्याला, परंतु या ठिकाणाहून हे जे प्राणी जे आहेत या प्राण्यांचं व्यवस्थित निरीक्षण करता यावं यासाठी हे बनवलेलं आहे. म्हणजे प्राण्यांचा अभ्यास करता येतो आणि संध्याकाळच्या वेळेस पाणी पिण्यासाठी कोणकोणते प्राणी येतात यासाठी हे निरीक्षण करण्यासाठी फॉरेस्ट विभागानं हे बनवलेलं आहे. आणि आजूबाजूला आपण बघत असाल हे असं घनदाट असणारं जंगल आहे, त्यामुळे इथं बरेच प्राणी हे येतात. बघू शकता निसर्गाच्या विविधतेने नटलेला हा परिसर. तर खूपच छान असं वातावरण आहे आजचं. आणि या जंगलामध्ये भरपूर अशा आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहेत, जसं की इथं कुड्याचं झाड आहे, इथं बाजूला सालाईचं झाड आहे आणि इकडे सुद्धा असे मोठमोठे कुड्याचे झाड आहेत. इथं खाली असा मोठा ओढा वाहत आहे आणि पाठीमागं माझ्या खूप मोठं जंगल आहे. आणि इथंच नाही तर असं या चारी बाजूने आपण बघू शकतो असं हिरवळ आणि इथं मोठं जंगल आहे. आणि या जंगलामध्ये सर्व प्रकारचे प्राणी आहेत, जसं अस्वल, वाघ, मोर, पक्षी सुद्धा आहेत. आणि इथं आताच मला इथे असं वाननेर जाताना दिसले होते, तर वाननेर, माकड असे सर्व प्रकारचे इथं प्राणी आहेत. बघा किती छान वातावरण आहे, हे अशा प्रकारचं वातावरण आहे आणि हे अभयारण्य आहे. तर हे चारी बाजूला बघू शकता, तर असं खूप छान असं वातावरण आहे. आणि तुम्हाला मी आज एक असं एक ठिकाण दाखवणार आहे, म्हणजे अपरिचित ठिकाण म्हणायला काय हरकत नाही. तर ते ठिकाण म्हणजे इथं बाजूला दिसणारा हा मोठा धबधबा. तर या धबधब्यापाशी सहसा कोणी येत नाही, कारण इथं हा जास्त माहीत नाही. हाच जर धबधबा मोठ्या शहराच्या जवळ, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जर असला किंवा एखाद्या मोठ्या शहराच्या जवळपास जर हा धबधबा असता तर या ठिकाणी पर्यटन जे आहे ते गर्दी मावली नसती, इतका हे इथं आले असते लोक. पण आपण बघू शकतो या ठिकाणी कोणीही आलेलं नाही इथं. तर हा धबधबा आपण जवळ जाऊन बघणार आहोत. तर हा धबधबा आहे तर हा खूपच सुंदर आहे. चला आपण जवळ जाऊन बघूया हा धबधबा कसा दिसतो. तर मित्रांनो, हा जो धबधबा आहे तो हा धबधबा आहे आणि याच्या धारा बघा कशा अशा जसं वरून दूध वाहत आहे असं वाटतंय, इतकं सुंदर असं हे दृश्य आहे. परंतु या धबधब्यात तुम्हाला एक सुद्धा मनुष्य इथे दिसणार नाही, कारण हा धबधबा जो आहे तो जास्त लोकांना माहिती नाही, कारण हा जंगलात आहे आणि जंगलात आहे आणि इथं येण्यासाठी रस्ता तेवढा काही चांगला नाही. तर त्याच्यामुळे इथं सुविधा वगैरे नसल्यामुळं तर इथं जास्त कोणी येत नाही. पण महाराष्ट्र सरकारने जर लक्ष दिलं आणि पर्यटनाची जर सोय केली चांगली तर हे एक चांगलं नैसर्गिक पर्यटन स्थळ होऊ शकतं. तर इथं जवळपास एक साधारण 3 किलोमीटर मोरचंडी हे विदर्भातलं गाव आहे आणि इथून जवळपास पैनगंगेच्या पलीकडे मराठवाडा विभाग आहे. तर हा ओढा आहे आणि या ओढ्याच्या काठी असा छान असा सुंदर हा धबधबा आहे. तर आपण चला जाऊन जवळ जाऊन बघणार आहोत. चला करा बंद बंद करून. कसं निसर्गानं एकदम असं भरलेलं सुंदर असं वातावरण आहे, हिरवगार गवत असं खूप छान वाटतंय असं. आणि इथं बघू शकतो आपण बघा हे असं औषधी वनस्पती. तर या वनस्पतीचं आहे तिळवण नाव असं नाव आहे. याला असे पिवळे फुलं आलेले आहेत आणि याला अशा बोटभर अशा लांबीच्या आणि अशा निमुळत्या टोकाच्या याच्या शेंगा असतात. तर या वनस्पतीचं तिळवण हे नाव आहे. तर दाढदुखी, कान दुखणे यासाठी ही वनस्पती खूप औषधी आणि उपयोगी आहे. जवळ ये. तर इथे बघू शकतो आपण मित्रांनो, हे दुधी या वनस्पतीचं झाड आहे. दुधी किंवा याला कुडा म्हणतात. एक 2-4 दिवसापूर्वी मी याचा व्हिडिओ टाकला होता. तर याच्या शेंगा बघा अशा लांब लांब आणि इथं बघा हे अशा एकत्र जोडलेले आहेत आणि याच्या बुडाला सुद्धा अशा हे जोडूनच शेंगा आहेत. आणि याचं पान किंवा आपण जर शेंग तोडली तर यामध्ये दूध निघतं. आपण बघूया हे कशा प्रकारे असतं. हे बघा, आपण हे पान तोडलं तर याच्या देठामधून दूध निघलेलं आहे. किंवा हे पान जरी आपण मधून जरी तोडलं तरी सुद्धा याच्यातून पांढरं दूध निघतं. हे दिसत असेल आपल्याला इथं. किंवा हे आपण शेंग तोडून बघूया.
ही जरी शेंग जरी तोडली तर यातून असं घट्ट प्रकारचं दूध निघतं. आणि हे जर दूध आपण गाईच्या किंवा जे आपण जे खातो त्या दुधात जर टाकलं तर ते लगेच नासलं जातं आणि दही बनतं. तर इतकं याचा कडूपणा असतो या दुधाचा. तर औषधामध्ये याच्या सालीचा, याच्या शेंगाचा उपयोग केला जातो. ही दुसरी वनस्पती दिसत आहे, हे जंगली एरंड आहे बघा, याला किंवा मोगली एरंड वगैरे असं म्हणतात. तर जिथे जखम झाली असेल तर त्या जागेवर याच्यातून जे निघणारं दूध असतं तर ते लावलं जातं. याच्यातून असं चिकट असं दूध निघतं. किंवा लहान लेकरं असे काडीला वगैरे ते लावून आपण बघतो बघा, असे फुगे करतात. तर यापासून असे फुगल्यानंतर जे बबल तयार होतात किंवा त्याला फुगे म्हणतात, तर ते होतात, तयार होतात. आणि याच्यामधून जे निघणारा असा हा चीक असतो, असा हा घासून घासला तर याच्यापासून पांढरटपणा तयार होतो. तुम्हाला दाखवतो मी इथं कशा प्रकारे होतं. आपण एखाद्या जखमेला वगैरे जर लावायचं असेल तर काय करायचं, याचा चीक काढायचा, ते पानं तोडायचे याचे, असा असा चीक काढायचा आणि हे घासायचं. असं घासल्यानंतर इथं असं पांढरटपणा येईल. हे दिसत असेल बघा तुम्हाला, हे माझ्या हातावर तुम्हाला इथं पांढरटपणा आलेला आहे. याचा मलम तयार झाला म्हणायचं. आणि हा जो मलम आहे तर आपल्याला जिथं जखम झालेली असेल तर त्या जखमेवर लावायचा. तर यामुळे आपली जी जखम असते तर या मलमानं खूप लवकर नीट होते. तर असा याचा उपयोग आहे. आणि मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहेत आणि सध्या आता लगेच पाऊस चालू झालेला आहे. तर हे आमचे दोन मित्र आहेत. तर सध्या पाऊस चालू झालेला आहे बघा. आणि हा बघा कसा सुंदर असा धबधबा दिसत आहे. सध्या पाऊस लहान आहे, परंतु हा जो धबधबा आहे तो खूपच छान आहे. तर बाजूला असा हा काळा कातळाचा खडक आहे, वर आभाळ आलेला आहे आणि थोड्या प्रमाणात असा पाऊस चालू झालेला आहे. तर एखाद्या पिक्चरमध्ये जसं पाणी असतं बघा, तर त्या प्रकारे आपल्याला हे पाणी दिसत असेल. जसं काय वरून दूध वाहत आहे, हे अशा प्रकारे आपल्याला धबधबा दिसत आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि हा जो धबधबा आहे तर खूप मोठा धबधबा आहे, परंतु इथे तुम्हाला कुठलाही पर्यटक आलेला दिसणार नाही. आजूबाजूने संपूर्ण जंगल आहे आणि त्या ठिकाणी जर हे जर एखाद्या शहरापाशी जर असतं तर इथं खूप जण एन्जॉय करण्यासाठी आले असते. तर बघा, असं नैसर्गिक ठिकाण आहे. तर महाराष्ट्र शासनाला अशी माझी एक विनंती राहील की हे पर्यटन ठिकाण जे आहे त्याचा विकास करण्यात यावा आणि इथून जवळपासच एक पैनगंगा नदीवर असणारा खूप मोठा धबधबा आहे, त्याचं नाव आहे सहस्रकुंड धबधबा. तर तिथे सुद्धा खूप पर्यटक येत असतात आणि हा जो धबधबा आहे हा अपरिचित आहे, त्यामुळे इथं कोणी येत नाही जास्त. आणि इथं पाणी वाहून वाहून असं त्या खडकावर असं शेवाळ आलेलं आहे. तर असा हा खूप छान निसर्गाचा सानिध्यात असलेला असा एक खूप मोठा ओढा आहे आणि त्या ओढ्याच्या वर हा धबधबा आहे. मला आणखीन एक जी नवीन वनस्पती जी दिसून आली ती ही वनस्पती आहे. याचं नाव मला काय माहीत नाही, परंतु ही जी वनस्पती आहे ही फक्त मला खडकाच्या जागी दिसून आलेली आहे. जिथं खडक असतो अशा ठिकाणीच ही वनस्पती उगवून आलेली दिसलेली आहे. इतरत्र ही वनस्पती दिसून येत नाही. तर काही जाणकारांना ही वनस्पती माहीत असेल तर कमेंटमध्ये या वनस्पतीचं नाव सांगावं, कारण ही बाजूला बघा हे वेगळ्या प्रकारचं असं गवत आहे. आणि ही जी दुसरी जी वनस्पती आहे आपण म्हटलेली, तर फक्त बघा ही खडकाच्या जागी आणि अशी छोटे छोटे याला पानं आहेत आणि याला खूप बारीक आकाराचे असे पांढरे फुलं दिसत आहेत. तर या वनस्पतीचं नाव जर काही जाणकारांना माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आज आम्ही जंगलात फिरत असताना एक काका भेटले आणि या काकाने इथं सांगितलं आम्हाला की इथं आता जे आपण एक धबधबा बघितलेला आहे तसाच आणखी एक धबधबा इथं समोर आहे म्हणून आम्हाला सांगितलं आहे. तर तो धबधबा कुठं आहे हे बघण्यासाठी आता आम्ही जात आहोत. तर बघू शकतो आपण इथं पाठीमागे कसं निसर्गरम्य वातावरण आहे.
तर मित्रांनो, इथे एक दुसरा एक धबधबा आपल्याला दिसलेला आहे. हा धबधबा पण खूप सुंदर आहे. आणि हे बघा, असं दोन्ही डोंगराच्या मध्ये असं छान असं इथं सुंदर असा धबधबा आहे. तर मग आपण जो धबधबा बघितला त्याच ओढ्यावर इथं खाली दुसरा धबधबा आहे. आणि असे जे ओढे वगैरे असतात तर यावर चालताना खूप जपून चाललं पाहिजे, कारण हे बघा असे दगड असतात. हा दगड बघा कसा एकदम असा कोरल्यासारखा कार आहे. तर हा बघू शकतो मित्रांनो कसा धबधबा आहे. तर आजवर कधी न पाहिलेला असा हा धबधबा. तर मित्रांनो बघू शकतो हा दुसरा धबधबा आहे आणि इथून जे वारं येत आहे हे एकदम असं थंड वारं येत आहे, त्याच्यामुळे इथलं वातावरण असं एकदम छान असं वाटतं. आणि पलीकडे इथं खूप मोठं जंगल आहे आणि या बाजूला सुद्धा बघू शकतो बघा, इथं सुद्धा अशा प्रकारे पाण्याची धार आलेली आहे आणि इथं सतत पाणी वाहत असल्यामुळे या दगडाला शेवाळा आहे आणि इथं कोणी येत नाही, त्याच्यामुळं मध्ये आम्ही सुद्धा जायचा प्रयत्न करणार नाही. फक्त हे काटण कडेला उभं राहून या पाण्याचा आनंद घेणार आहोत.
तर मित्रांनो, दिसत असेल आपल्याला तर हा सुंदर धबधबा आणि माझ्या पाठीमागं हे उंच असा डोंगर आहे आणि दोन्ही डोंगराच्या मध्ये हा धबधबा आहे आणि या बाजूने सुद्धा असा डोंगर आहे आणि या दोन्ही डोंगराच्या मध्ये हा ओढा आहे. इथलं जे वातावरण आहे हे सध्या खूप दमट आहे आणि माझ्या पाठीमागं असा निसर्गाने नटलेला सुंदर असा धबधबा. तर हे सुद्धा जे पर्यटन स्थळ आहे ते जास्त लोकांना माहिती नाही, फक्त आजूबाजूच्या खेडेगावातील लोकांना माहिती आहे. आता जे आपल्यासोबत काका होते त्यांनी आम्हाला दाखवलं की इथे बाजूला जवळच दुसरा सुद्धा आणखी एक छान असा धबधबा आहे म्हणजे, तर त्यांनी आम्हाला हे दाखवल्यामुळं आज माहिती झालेलं आहे. तर खरंच हे खूप निसर्गरम्य असं ठिकाण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही हे दोन्ही धबधबे आत्ताच बघून आलेलो आहेत आणि इथे बाजूला बघू शकतो असं खूप मोठं हे जंगल आहे. हे बाजूला सागाचे झाड, मी चारी बाजूने कॅमेरा फिरवत आहे बघा. तर माझ्या आजूबाजूला तुम्हाला कोणीही दिसणार नाही. तर असं हे खूप मोठं निसर्गनिर्मित जंगल आहे. तर इथे जंगल असल्यामुळे आणि वन्य प्राण्यांची भीती असल्यामुळे इथं पर्यटक हे आकर्षित होत नाहीत. आणि माझ्या पाठीमागे दिसत आहे ही स्थानिक लोक आपले गाई बैल असं चारण्यासाठी येतात, त्याच्यामुळे ही पाऊलवाट पडलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे आपल्याला एक झाड दिसलं आहे. तर या झाडाचं नाव आहे मेडसिंगा. तर हे पण खूप औषधी वनस्पतीचे असं आहे. याला चापट शेंगा येतात, सध्या शेंगा नाहीत, परंतु हे मूळव्याध यासाठी याचा पाल्याचा रस खूप उपयोगी पडतो. तर असं ही औषधी वनस्पती असणारं झाड आहे.
हे पण झाड खूप मोठमोठाले होतात. तसं इथं आपल्याला एक झाड दिसलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही या जंगलात आलो असता तर इथे एक बोर्ड दिसला बघा. तर बोर्ड असा आहे, पैनगंगा अभयारण्य वनपरिक्षेत्र कोरटा वन्यजीव विभाग पांढरकवडा. तर इथं असं एक सूचना दिलेली आहे, इथं जंगली प्राणी आहेत आणि विनाकारण इथं थांबू नका, इथं असं एक सूचना दिलेली आहे. आणि इथं बाजूला असा एक कच्चा रस्ता आहे. आणि या बोर्डपासून जवळच आपण जे बघितलेले हे दोन धबधबे आहेत. तर इथे एक दुसरी एक वनस्पती दिसलेली आहे, याचं नाव काय माहीत नाही, पण हळदीला जसे पाने असतात तसे जे पान आहेत बघा. आणि काही ठिकाणी याला हे असं बघा गुलाबी रंगाचं असं फुल आलेलं आहे आणि इथं बऱ्याच प्रमाणात असे फुल आलेले आहेत बघा. ही जी वनस्पती आहे ही हळदीसारखीच आहे आणि याला असं एक सुंदर खाली पिवळ्या रंगाचं फुल आणि वरी गुलाबी रंगाचं आहे आणि याचा वास घेतला तर खूप छान असा वास येत आहे. या वनस्पतीचं नाव मला काय माहीत नाही, परंतु ही उपटून बघितली हळद आहे का म्हणून, तर हळदीसारखं तर याला काही नाही, परंतु याला असं सुंदर असं फुल आहे. आणि या जंगलामध्ये इथं आजूबाजूला बऱ्याच अशा प्रमाणात ही वनस्पती दिसून आली मला इथं. आणि तसंच ही जी दिसत आहे ही मुसळी आहे, काळी मुसळी ही वनस्पती आहे ही. तर याला बघा हे असं पिवळं फुल असतं, इथं दिसत असेल आपलं छोटं इथं बाजूला. तर ही जी वनस्पती आहे तर ही काळी मुसळी आहे, कारण याला बाजूला असे पिवळे फुल आलेले आहेत, दिसत असेल असं पिवळं फुल आहे बघा. आणि असे याचे पान असतात, टोकाला निमुळते पान असतात. तर इथं काय मोबाईलला नेटवर्क वगैरे कुठल्याही प्रकारचं नाही, त्यामुळे गुगल आपण सर्च करू शकत नाही ही वनस्पती कुठली आहे ती. तर आपण नंतर ही वनस्पती सर्च करणार आहोत. अशाच प्रकारच्या या जंगलात भरपूर प्रमाणात वनस्पती आहेत. तर मित्रांनो, ही जी वनस्पती आहे बघा, हे जे झाड दिसत आहे हे धामंड्याचं झाड आहे. तर हे जे झाड लाकूड असतं ते खूप मजबूत असतं आणि याचा जो डिंक असतो तो खाण्यासाठी सगळ्या डिंकामध्ये या झाडाचा डिंक खूप चांगला असतो. एकदम असा दगडासारखा घट्ट आणि पांढरा शुभ्र डिंक असतो. आणि हे धावंड्याचं झाड आहे. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे बूड आहे हे असं पांढऱ्या रंगाचं असतं आणि साधारण मऊ असतं. पहिली साल ही निघून चाललेली आहे आणि दुसरी साल येते नंतर. आणि याची उंची पण खूप भरपूर असते. तर या जंगलात हे सुद्धा वनस्पती बऱ्याच प्रमाणात याची झाडं आहेत या धावंड्याची. इथं इकडे सुद्धा दिसतील आपल्या बाजूला हे असं. तर इथं सुद्धा हे असं मोठं जे पांढरं दिसत आहे तर हे धावंड्याचं झाड आहे. आणि त्याच्या पलीकडे जे आहे ते टेंभुर्णीचं झाड आहे, टेंभुर्णीचं आहे. तर त्याच्या पलीकडे जे तुम्हाला असं खवल्या खवल्याचे जे साल निघत आहे, निघलेलं दिसत असेल तर ते टेंभुर्णीचं झाड आहे आणि हे सालाईचं आहे. आणि या बाजूला हे जे उंच झाड दिसत आहेत असे जाडसर सालीचे, आणि इकडे हे काळ्या रंगाचं हे एकदम बघा असं काळ्या रंगाचं जे साल आहे, तर हे जे झाड आहे तर हे मोहाचं झाड आहे, त्याला मोहाचं झाड असं म्हणतात. पण याचा जे बुडाचा कलर असतो तो काळ एकदम काळसर आहे. तर मित्रांनो, आम्हाला इथे एक जंगलात एक प्राणी दिसलेला आहे, त्याचं नाव रोई आहे. तर हरणासारखा हा प्राणी असतो बघा. इथे झूम करून मी दाखवतो तुम्हाला. तर हा प्राणी जो आहे सध्या तो पळून जायच्या याच्यात आहे. आम्हाला त्यांना बघितलेला आहे, तो शांत बसून होता, गेला, पळून गेला तो प्राणी. तर त्या प्राण्याची शूटिंग घ्यायचा प्रयत्न करतो मी. तर तो प्राणी पळून गेलेला आहे. दिसलं का कुठं? नाही. तर तो प्राणी शूटिंगमध्ये येतो का बघण्यासाठी मी चाललेलो आहे पुढे.